नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत अतुल_देऊळगावकर, लातूरमधील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, राजस्थान विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक, लातूरमधील आद्य पत्रकार व शिवांबूचे प्रसारक जीवनधर शहरकर गुरुजी यांचं नुकतंच निधन झालं. गुरुजी हे नेमके कसे होते, त्यांचे वेगवेगळे पैलू इंद्रधनुष्याच्या आमच्या सर्व श्रोत्यांसमोर उलगडायसाठी देऊळगावकर हे स्वतः येत आहेत. आपण थेट त्यांच्याशी बोलून शहरकर गुरुजींविषयीची अधिकची माहिती जाणून घेऊयात. नमस्कार अतुल. शहरकर गुरुजी हे आता नुकतेच गेले, 4 दिवस झाले. एक जुन्या पिढीतला माणूस, म्हणजे आता हल्ली एक एक माणसाशी कमी होत आहेत आणि ज्यांच्याकडे बघून नतमस्तक व्हावं असा जो शब्दप्रयोग आपण वापरतो ती माणसं आता कमी होत आहेत. आणि तू गेल्या जवळजवळ 50-55 वर्षापासून शहरकर गुरुजींना ओळखतोस. जरा शहरकर गुरुजींची, तू थेट विद्यार्थी आहेस शाळेतला, जरा आम्हाला शाळेतले गुरुजी हे नेमके कसे होते जरा सांग.
शाळेतले सांगायच्या आधी त्यांचा शाळेपर्यंतचा प्रवास सांगू का?
चालेल चालेल, सांग तसं कर.
शाळकरी वयात जीवनधर गुरुजी वर जबाबदारी टाकली होती फुलचंद गांधींनी.
होय,
ती जबाबदारी घेऊन ते एक पिशवी घेऊन लातूरून निघाले. इथून बसनी मुरुडपर्यंत गेले, तिथून पांगरीला चालत आणि तिथून बार्शीला गेले.
बरोबर.
मग बार्शीला रेल्वे सोलापूरला जायचं होतं त्यांना, तर मग काय करायचं, तर तिथं तेवढ्या वेळात बूट पॉलिश केलं त्यांनी आणि रेल्वे पकडली. रेल्वे पकडून परत दुसरी रेल्वे पकडून आले आणि फुलचंद गांधींकडे गेले आणि म्हणाले, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सीताफळ, रताळे आणि खजूर आणलेले आहेत, म्हणजे हँड ग्रेनेड, पिस्तूल आणि छोटे बॉम्ब. हे शाळकरी वयात करणारे जीवनधर गुरुजी. म्हणजे कल्पना करा की त्या वयामध्ये त्यांचं प्रसंगावधान काय असेल आणि कुठला निर्भीडपणा शाळकरी मुलाला असतो, पण ते सगळं प्रसंगावधान राखून त्या वयात त्यांनी ह्या सगळ्या कारवाया त्यावेळेला केल्या. मोठेपणी इतर स्वातंत्र्य सैनिकांबरोबर म्हणजे बाबासाहेब परांजपे, नागनाथ परांजपे, गोविंद श्रॉफ या सगळ्यांच्या सोबत ते होते व पत्रकं वाटण्यापासनं अनेक माहिती पसरवण्यापर्यंत, भूमिगतांना म्हणजे आश्रय देण्यापर्यंत, पोचवण्यापर्यंत सगळी कामं त्यांनी केली. तुरुंगवास पत्करला. आणि जेव्हा आपण मुक्त झालो, स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर ते राजस्थान विद्यालयात शिक्षक म्हणून लागले. पूर्णपणे नंतर वेगळं त्यांचं, एकदम वेगळंच.
एकदम वेगळी बाजू.
म्हणजे आधी त्याच्या राष्ट्रसेवा दलामध्ये होते आणि राष्ट्रसेवा दलात असताना गुरुजी एक शाखा चालवायचे आणि काकू एक शाखा चालवायच्या.
बर.
एकदा ते सायकलवरनं चालले असताना काकू आल्या, अशा समोर दिसल्या त्यांना, आणि काकूनी म्हणले, थांबा, तुमच्याकडे 1 रुपया का असेल तर मला पाहिजे. तर ते काही न बोलता त्यांनी 1 रुपया काढून दिला. या मुलींनी 1 रुपया का मागितला असेल असा त्यांना प्रश्न पडला. आणि मग नंतर ते हळूच काही वेळानंतर त्यांच्या घरी जाऊन त्यांनी पाहिलं तर त्यांच्या घरामध्ये खायला काही नव्हतं, तिखटसुद्धा नव्हतं, तेलसुद्धा नव्हतं.
बापरे,
त्यासाठी या मुलींनी 1 रुपया मागितला आहे हे म्हटल्यावर त्यांना जे काही वाटलं असेल तर त्यांनी तिथून त्यांना मागणी घातली आणि ते लग्न केलं. आणि नंतर ते म्हणले की मला खात्री पटली होती, माझ्याकडं खूप जण येणार, राबता असणार, मला काही होणार नाही, त्यासाठी हीच माझी जीवनसाथी पाहिजे. आणि खरोखर गुरुजींच्या घरी एका वेळेला 15-20 माणसं न सांगता यायची आणि काकू त्यांचा स्वयंपाक करायचे. आणि हे सगळं चालू असताना शाळेत शिकवायचं आणि संध्याकाळच्या वेळामध्ये त्यांनी कुठलं तरी टायपरायटर आणलं होतं आणि त्याच्यावर बातम्या करून, आपल्याला कल्पना असेल, सगळ्या वर्तमानपत्राचे ते बातमीदार होते.
खरंय.
म्हणजे
आणि मी आपला विषय होता तो ते शिक्षक म्हणून ते कसं. हा.
मी तिकडे येतोय, कारण रात्री टायपिंग करून बातम्या देणं आणि दिवसा शाळेमध्ये पूर्ण शिकवणं इतकंच नाही, त्यांच्यासोबत शिपाई असायचे.
अच्छा.
तर एखादा शिपाई आजारी पडला तर त्याचं काम झाडून काढायचं काम जीवनधर गुरुजी करत होते आणि वर्गात शिकवत होते. वर्गात शिकवायचे कसं? गुरुजी मराठी, हिंदी, नागरिकशास्त्र, बागकाम कुठलाही विषय शिकवायचे आणि 5वीपासून 10वीपर्यंत कोणत्याही वर्गावर गुरुजी जायचे आणि सगळ्यांना ते हवे हवे असायचे. मी 5वीमध्ये होतो. गुरुजींनी वर्गात सांगितलं की ते 1901 युद्ध चालू आहे आणि आपल्याकडे खूप निर्वासित यायला लागलेले आहेत आणि त्यांची मुलं भुकेली आहेत, तुम्हाला असं कोणी भुकेलं राहिलेलं आवडेल का? तर तुमचे जे काही खाऊचे पैसे आहेत ना त्यातनं काहीतरी द्या, आपल्याला त्यांना मदत पाठवायची. 5वीच्या मुलांना हे भान गुरुजींनी दिलं. 6वीमध्ये आपण गेलो आणि दुष्काळ पडला. गुरुजी म्हणाले, तुमच्या वर्गात किती पाहिले मला माहीत नाही, शेजारच्या वर्गामध्ये चप्पल नसणारी काही मुलं आहेत, त्यांना चप्पल आणली पाहिजे आपण, ही सगळी आपली जबाबदारी आहे. असं भान गुरुजी वर्गात आणून देत होते. म्हणजे नागरिकशास्त्र त्यांनी या पद्धतीने आम्हाला शिकवले. मराठी आणि हिंदी तर म्हणजे हातखंडाच होता. ते करताना कधी सिनेमाची गोष्ट सांगायचे, कधी कुसुमाग्रजांच्या गोष्टी, असं चौफेर. म्हणजे आपण शाळेतल्या मुलांना शिकवतोय असं अजिबात भान नसल्यामुळे ते मुलांना सुद्धा मोठं करायचं काम, मनाने आणि विचारांनी मोठं करायचं काम गुरुजींनी तेव्हापासून केले. त्यामुळे त्यांचा विद्यार्थी वर्ग किती दूरवर पसरलाय. आणि एक बघा की लातूरचे गुरुजी गेले हे जे सगळ्यांना वाटलं ना, 3-4 पिढ्यांशी संबंध आणि ते सुद्धा घनिष्ठ, घराघरामध्ये त्यांचे संबंध आणि प्रत्येकाशी तेवढ्याच आत्मीयतेनं वागून प्रत्येक पिढीशी काही ना काहीतरी बोलून नातं जोडणारे गुरुजी, असा माणूस इथून पुढे दिसणं शक्य नाही. बरं,
नाही अतुल, मला गुरुजींबद्दल मला म्हणजे जर तो मी हे करतो की रात्रीच्या वेळेला जे एक्स्ट्रा पिरियड घ्यायचे ते रात्री 9-9, 10-10 वाजेपर्यंत शाळेत राहायचे.
हां, हो, रात्री झोपायला ते असायचे शाळेत.
हे कसं असायचं म्हणजे? बापरे!
ते एक काय होतं, अलंकारच्या शेजारी त्यांचं 2 खोल्यांचं घर आणि सतत घरात येणारे जाणारे, आणि मग रात्रीच्या वेळेला त्यांना बातम्या लिहिताना त्रास होऊ नये म्हणून ते जे शाळेत राहायला लागले ते अखेरपर्यंत निवृत्त होईपर्यंत रात्रीची झोप त्यांची शाळेतच असत होती.
अच्छा.
मग रात्री शाळेत झोपतायत तर मग इतरही काही कामं अडलेल्या मुलांना शिकवूया, ज्यांना अभ्यास घरी करता येत नाही त्यांना शिकवूया. हे जे काही त्यांचं चालता चालता काम करून सगळ्यांना सोबत घेणे, काहीही न बोलता. एक सांगू का, आपण ते साने गुरुजींचं पद ऐकतो म्हणतो, पण खऱ्या अर्थानं जगाला प्रेम अर्पणारा माणूस म्हणजे जीवनधर गुरुजी होते.
वा.
आणि इतक्या सहजगत्या काहीही न सांगता प्रत्येकाशी नातं जोडणं. आता गुरुजी जेव्हा राजस्थान शाळेमध्ये होते, त्यांचं घर म्हणजे समाजवादी पक्षाचं कार्यालय होतं. तेव्हा बापूसाहेब काळदाते समाजवादी पक्षाकडनं उभे होते आणि राजस्थान शिक्षण संस्थेचे संचालक हे काँग्रेसच्या विचाराचे होते. पण कोणीही गुरुजींना काही त्यावेळेला शंका उपस्थित केली नाही. ते म्हणायचे तो प्रामाणिक आहे, त्याचं त्याला काम करू दे, आपण आपलं काम करू. हे जे त्यांचं म्हणजे इतक्या स्पष्टपणे पण शांतपणे आणि नम्रपणे स्वतःचं मत ते मांडायचे, बातम्याही करायचे. आणि त्यांच्या बातम्या म्हणजे शेतीपासून शिक्षण, लातूरातलं जे जे चांगलं आहे ना ते राज्यभर पोचवायचं काम त्यांनी तेव्हापासून केलंय.
अगदी.
म्हणून आज लातूरला जे काही स्थान आहे त्यामध्ये गुरुजींचा खूप मोठा वाटा आहे. आणि हे करताना त्यांच्यासोबत वैद्य गुरुजी, त्यामुळे वैद्य गुरुजी शेतीच्या बातम्या, विजेच्या बातम्या, रस्त्याच्या बातम्या हे करायचे.
होय.
बापूसाहेब काळदाते आणि मृणालताई गोरे हे विधानसभेमध्ये मांडायचे. आणि अशा पद्धतीने लातूर हे महाराष्ट्रात प्रसिद्ध जेव्हा झालं तेव्हा मागं परांड्यामध्ये काही दलितांवर अन्याय झाला होता. ती बातमी वैद्य गुरुजींनी जीवनधर गुरुजींना सांगितली, त्यांनी ती लिहिली, ती मराठवाडा संचार या पेपरमध्ये आली आणि त्यावरून त्यांनी BBCने बातमी घेतली होती.
बापरे!
असं म्हणजे त्यांना जे बातमीचं जे भान असायचं आणि हे करताना कधी कधी त्यांना धमक्या यायच्या. काय तर ते म्हणले लोकांना समजावं माझ्याकडे पिस्तूल आहे, मला कधीही वापरावं लागणार नाही, मला माहिती आहे, पण कळावं म्हणून हे मी करत होतो. असे ते जीवनधर गुरुजी एकीकडं चरखा चालवून त्यातनं जे सूत निघेल त्यातनंच मी माझं वस्त्र वापरणार, एकीकडे हे, आणि दुसरीकडे त्यांचा जो जनसंपर्क होता महाराष्ट्रभर, त्या सगळ्याचा उपयोग लोकांसाठी कसा होईल.
म्हणजे त्यांनी किती जणांना नोकरीला लावलं, त्यांनी किती जणांचे लग्न जुळवले याचा कोणालाही पत्ता किंवा अंदाज लागणार नाही. आणि खऱ्या अर्थानं जातीच्या पलीकडं जाऊन, म्हणजे जातचा विचार ते कधीच करत नव्हते आणि कोणी केलेलं त्यांना अजिबात आवडत नव्हतं.
खरंय.
म्हणून आपण आजकाल असं दिसत नाही की सगळ्या जातीचे, सगळ्या जमातीचे आणि मुलं मुली, स्त्री पुरुष सगळेच गुरुजींच्या सोबत आणि जवळ असत होते. असं सर्वांचं ते लाडकं व्यक्तिमत्व होतं.
त्यांना बचतीच्या विषयामध्ये मला चांगलं आठवतं की पुणे जनता सहकारी बँकेने त्यांचा एक सत्कार केला होता आणि तेव्हा त्या बँकेच्या व्यवस्थापकांनी असं सांगितलं होतं की किमान आमच्याकडचे 300 खातेदार हे गुरुजींनी आणलेले आहेत आणि त्या माणसाकडून म्हणजे बँकेकडून रुपया मिळत नव्हता किंवा त्या लोकांकडून, त्यांनी फक्त बचत करावी यासाठी ते प्रयत्न करत होते. त्याबद्दल जरा सांगणार.
ते शाळेपासूनच, शाळेमध्ये पूर्वी संचयिका म्हणून होती, हां, तर प्रत्येक वर्गातल्या मुलांनी 5 पैसे 10 पैसे टाकून तुम्ही साठवा.
हो हो हो.
लहानपणापासूनच तुम्हाला तुमच्या मिळकतीतली रक्कम बाजूला ठेवून ती आणीबाणीच्या प्रसंगी तुम्हाला उपयोगी यावी, तुम्हाला इतरांना देता यावी, ही सवय ते लावायचे. तसंच मग जे मोठे झालेले आहेत, लग्न झालेले आहेत, त्यांना सुद्धा ही ती सवय लावायचे. आणि त्यांना एक माहिती होतं की कोणीतरी मागं लागल्याशिवाय होणार नाही, म्हणून ते प्रत्येकाच्या मागं लागून घरी जाऊन, घरी जाऊन ते पैसे गोळा करून जनता बँकेने त्या काळात एक योजना काढली होती, निरंतर योजना. म्हणजे दरमहा तुम्ही समजा 100 रुपये टाकले, ते 20 वर्ष टाकल्यानंतर आयुष्यभर उरलेले तुम्हाला त्यांच्याकडनं दरमहा काहीतरी हप्ता मिळतो, अशी ती योजना आहे.
होय.
ती योजना गुरुजींना इतकी आवडायची आणि त्यासाठी त्यांनी मला वाटतं 200-250 लोकांकडनं ते गोळा करून सगळ्यांना ते हे देत होते. तसंच त्यांनी रक्तदानाबद्दल जागरूकता निर्माण केली, देहदानाबद्दल जागरूकता निर्माण केली.
होय.
त्यांनी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी आणि त्यांच्या पत्नींनी सगळ्यांनी देहदानाचा अर्ज केला होता आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी म्हणजे अखेरपर्यंत स्वतःचा उपयोग कसा व्हावा, कसा करता येईल, हा ध्यास त्यांचा इतका होता. आणि प्रत्येक गोष्टीत आता त्यांचा शिवांबूवर विश्वास होता आणि त्यामुळे महाराष्ट्रात म्हणजे अजूनही कित्येक वेळेला त्यांच्याकडं फोन यायचे की शिवांबूबद्दल आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा.
बरोबर.
एकीकडं हे सगळं चालू असताना म्हणजे इतके पैलू आहेत गुरुजींचे. बाबूराव येणगे आपल्या म्हणजे मराठवाड्याला आणि कर्नाटकाला केशर आंबा ज्यांनी लागवड करून दाखवला शास्त्रीय पद्धतीने, हा बाबूरावांना कुठनं जर आंबा पाहिजे, कलम पाहिजे असेल, लखनौ, गुरुजी आणि बाबूराव लखनौला, मेरठला, आणखीन कुठं इकडं कोकणामध्ये, तिथल्या आंब्याची कांडी आणून कलम करून लावणे बाबूरावांसोबत आपलं जीवनधर गुरुजी असायचे.
होय, अगदी. 4 लाख. गुरुजी यांचे.
असं किती जणांशी त्यांचे नाते जोडलेले होते.
आपल्याला कल्पना आहे साप्ताहिक साधना, 40 वर्ष साप्ताहिक साधना सायकलवरनं त्यांनी प्रत्येकाच्या दर शनिवारी साप्ताहिक साधना घरपोच ते वाटायचे.
होय.
हे व्रतस्थ काम त्यांनी जे काही केलेलं आहे ते मला वाटतं हे इतकं अनन्यसाधारण आहे की याच्यानंतर कोणाला सांगितलं तर कोणाचा विश्वास बसणार नाही की इतकं निरपेक्ष निस्पृह काम एक व्यक्ती एकाच वेळेला इतक्या बाजूने करू शकते.
आता गुरुजींचा शेती हा विषय अतिशय आवडीचा होता. त्यासाठी त्यांनी थोडी बहुत जमीन पण घेतली होती आणि तिकडे ते प्रयोग करायचे सेंद्रिय शेतीचे.
हो.
पण हे पण एकदम आश्चर्यकारक आहेत ना, ह्या सगळ्या विषयात ते जोपासायचे.
नाही, त्याचं कारण मला असं वाटतं त्यांनी जो काही गांधी विचार स्वीकारला होता आणि सुरुवातीला ते मुरुडच्या शाळेमध्ये होते, म्हणजे माझे वडील, आई आणि हे सगळे बेंबळकर गुरुजी, औरादकर गुरुजी, बाबासाहेब परांजपेंनी जी नाड्यांच्या मदतीने शाळा चालू केली होती ती शाळाच मुळामध्ये बहुउद्देशीय अशी होती.
होय. शाळा सुरू केली होती.
म्हणजे तिथं शेती, तांत्रिक शिक्षण, सगळ्या पद्धतीचं शिक्षण दिलं जात होतं. म्हणजे इतकं त्याचं महत्त्व आहे की मुरुडच्या शाळेने जे नाला बांधीन काम केलं त्याचा फायदा तेरणा साखर कारखान्याला झाला होता शेतातल्या याचा.
अच्छा.
तसं म्हणजे शेतात प्रत्यक्ष काम करणे, मग बांधबंदिस्तीपासनं काट्या कुट्याचा कसा उपयोग होईल, बरं ते दाभोळकरांचे शिष्य होते त्यामुळे तण देई धन हे त्यांना माहिती.
होय होय.
म्हणजे इतकं कित्येक वर्ष आधी बाई म्हणजे त्यांच्या आई आणि नंतर गुरुजी शेण जर कुठे दिसलं तर हातातनं शेण घेऊन घरी आणून खत करायचे. वाया काहीही जाऊ देऊ नये ही ती जी वृत्ती होती ती शेतीमध्ये पण आणलेली होती. आणि मग आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की आपण कमीत कमी निवेशामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेऊ शकू, हा त्यांचा ध्यास असल्यामुळे शेतीचे शिबिरं कुठेतरी असतील तर गुरुजी तिथे गेलेच आणि ते येऊन मग बाकीच्यांना सांगितलं पाहिजे. असं करत म्हणजे मला वाटतं की त्यांनी घरच्या लोकांना कधी काही वेळ दिला का, किती दिला असेल. आणि एक नक्की आहे की असा सार्वजनिक माणूस प्रदीप आता वरचेवर आपल्या लातूरातील समाज शिक्षक आणि सार्वजनिक आयुष्य असणारे व्यक्ती हळूहळू संपत चाललेले आहेत.
खरंय. म्हणजे 17 सप्टेंबर एकही वेळेला एकही वर्ष चुकवला नाही.
म्हणजे नाही, शक्यच नाही. आणि त्यामुळं काय की यांनी आपल्या सगळ्यांचं जीवन समृद्ध केलं. म्हणजे सगळ्यांना बांधणारा सूत्र हे जीवनधर गुरुजी होतं इतक्या लोकांना. म्हणजे असं यानंतर आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्यामुळं काय वाटतं की जीवनधर गुरुजींचे पैलू आपण किती जरी सांगितले तरी ते पूर्ण होणार नाहीत, कारण त्यापेक्षा काही ना काहीतरी शिल्लक असेल.
खरंय खरंय.
मग ते शिपायाकडे वेगळं असेल, भेळेच्या गाड्यावाल्याकडे वेगळं असेल, प्रत्येकाशी त्यांचं जे नातं होतं आणि त्यातनं कोणी ना कोणी काही ना काहीतरी घेतलेलं आहे.
तर देणाऱ्याने देत जावे म्हणल्यासारखं ते देत गेलेले आहेत आणि इतक्या लोकांनी इतकं काही घेतलेलं आहे आणि अनेकांच्या आयुष्यात हास्य सुख निर्माण करून खऱ्या अर्थानं जीवन ज्यांना कळलं बोरकरांच्या शब्दात, असे ते जीवनधर गुरुजी होते.
पक्व फळापरी
पक्व फळापरी
जीवन ज्यांचे पक्व फळावी सहज जीवन.
पाणी गळले हो जीवन त्यांना कळले हो, तर अशा अर्थानं जीवन कळलेले जीवनधर गुरुजी होते.
अतुल, तू वेळ दिलास, मनापासून आभार. दर्शक हो, अशा प्रकारचा माणूस या पृथ्वी तलावरती होता हे आपल्याला म्हणजे विश्वास पण बसणार नाही, पण असे गुरुजी लातूरमध्ये होते आणि ज्यांनी लाखो विद्यार्थी घडवले, त्यांना इंद्रधनुष्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.